महाडच्या चवदार तळ्याचा ऐतिहासिक सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी झाला होता. त्यानंतर अनेक वर्ष हा दिवस समता दिन म्हणून साजरा केला जातो आणि सामाजिक सबलीकरण दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. या दिनानिमित्त बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले.
निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हारार्पण करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली.
डॉक्टर आंबेडकर के विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के.
त्यानंतर अशोकनगरातील कपिल मंडळातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी पर्यटन सचिव नयन मुंडे, माजी नगरसेवक प्रकाश बनसोड, पूज्य भंते नागसेन, भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा अध्यक्ष मच्छिंद्र भटकर उपस्थित होते.
अरे साहेब, अरे साहेब, एकच साहेब, समता सैनिक दलाचा, अरे समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो, समता सैनिक दलाचा विजय असो, चवदार तळे सत्याग्रह दिन चिराई हो, जय भीम जय भीम या घोषणेने परिसर दणाणून गेला होता.
महाक्रांती दिनाचा, महाक्रांती.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन करण्यात आले.
महाक्रांती.
बौद्ध उपासक उपासिका यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून व समता सैनिक दलाच्या महिला व पुरुष सैनिकांनी आपला गणवेश परिधान करून या रॅलीत सहभाग घेतला होता. समता सैनिक दलाचे सैनिक या रॅलीचे खास आकर्षण ठरले. जयस्तंभ चौक, जयहिंद चौक मार्गे निघालेली ही रॅली, या रॅलीचा समारोप समता चौकातील भारतीय बौद्ध महासभेच्या मुख्य शाखेत करण्यात आला. भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश बोरकर यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात निघालेल्या या रॅलीत महिला राज्य संघटक आयुनी केविशताई मेश्राम, पूज्य भंते नागसेन, नांदगाव खंडेश्वर शाखाध्यक्ष मदन खंडारे, कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रमोद भालेराव, कार्यालयीन सचिव राहुल शेंडे, पर्यटन सचिव नयन मुंडे, अमरावती जिल्हा संघटक राजेंद्र भटकर, मुकुंद मेश्राम, समता सैनिक दलाचे प्रमुख सुरेश दहाटे, केंद्रीय शिक्षिका लताताई म्हैसकर चंद्रपूर, निर्मलाताई गुर्जर वर्धा, इंदिराताई घरडे नागपूर, सुमित्राताई सरवटकर जळगाव, मालाताई बर्डे नागपूर, रमाताई सोनपितळे वर्धा, अनिताताई कांबळे वर्धा, मोसमीताई नंदागवळी, पूजारामजी ठवरे गुरुजी, माजी नगरसेवक प्रकाश बनसोड व भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर सहभागी झाले होते. तर आता पाहूया महाड चवदार तळे सत्याग्रह क्रांती दिनाच्या या शांतताप्रिय व शिस्तबद्ध रॅलीचे काही क्षणचित्रे. आपण पाहत राहा BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर त्यानिमित्त समता सैनिक दलातर्फे सुद्धा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता सैनिक युनिटतर्फे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना द्यायची आहे, त्यांना अभिवादन करायचं आहे. तर मी अशोकराव बनसोड सर, कॅप्टन अशोकराव. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के. तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
SSD पुरुष युनिट. हा.
चला, चला. अरे, तो द्यायला पाहिजे होते.